लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
सांगलीसह पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर स्थानकं आरडीएक्सनं उडवण्याची धमकी मिळाली आहे. रेल्वे स्थानकांमध्ये बॉम्बस्फोटाची धमकी देणाऱ्या अज्ञाताविरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. स्फोटाच्या धमकीनं सोमवारी रात्री जिल्हा पोलीस दलाची बरीच धावपळ झाली आहे. रात्री सव्वा आठ वाजता शहर पोलिसांना स्फोटाच्या धमकीचा फोन आला. अज्ञातानं सांगितलं की मी दहशतवादी आहे, माझ्यासोबत आणखी पाच व्यक्ती आहेत. त्या व्यक्ती मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुण्यामध्ये पोहोचल्यात. आरडीएक्सने या स्थानकांमध्ये स्फोट करणार आहेत. या धमकीची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अतिरिक्त अधीक्षक रितू खोकर यांच्यासह पोलीस पथकं सांगली आणि मिरज स्थानकांमध्ये पोहोचली. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना संदेश देऊन मुख्य रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली. संशयित वाहनांची झडती घेण्यात आली. रुग्णवाहिका, अग्निशमन यंत्रणा तसेच खासगी आणि सरकारी रुग्णालयं यांना ससज्ज सज्ज राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या. या दरम्यान बॉम्ब शोध पथकानं सांगली आणि मिरज स्थानकांमध्ये कसून तपासणी केली आणि यावेळी कोणतीही अनुचित बाब आढळली नाही. या मोहिमेमध्ये सांगली आणि मिरजेतील पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, दंगल विरोधी पथक, दहशतवाद विरोधी पथक यांचा सहभाग होता. दरम्यान सांगली आणि मिरजेतील गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितलं आहे की धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा लोकहित माध्यम न्यूज चॅनल, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.